तो मुंह में क्या लगा है?
लाडू खा दिया.
लाडू खा दिया?
हाँ.
लाडू खाया क्या? लाडू खा दिया?
खा दिया.
खा.
इकडे या की तुम्ही.
काय दाखवते?
इकडे बघा.
काय आहे? काय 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 काय? हे बी परीच्याच गतीत दिसते. काय काय? चिव, कुठं चालली गाडी?
का?
काय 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 अ?
कुठ काय कुठ काय?
कुठ काय आ?
काय काय?
हा?
का?
काय?
होंगे.
हाव.
ते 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 पप्पा पप्पा.
पप्पा. पहिल्यांदा काय म्हणणार? पप्पा.
जा बाबा म्हणते ती पहिला शब्द.
मग बाबा म्हणजे बाबाच असतो.
बाबा तुम्ही तिचा बाबा.
ओल्ड भाषेमध्ये बाबांना पप्पा म्हणतात.
तुमचं वर्ल्ड तुमच्या समोर ठेवा.
चव.
लय कंटाळा आलाय गे चुवा.
आयु आयु, म्हशीचं नाक हो, काली काली म्हशीचं नाक किती मोठं आहे. ए म्हशे, आज कुठं जायचं होतं?
मस्त वाटत.
मुसन वाटत. कधी जाते?
उद्या.
उद्या जाते काय नक्की? मग बँड बाजा बोलू का?
हम्म.
हा? खरंच का?
आलं बघा खेळून.
ये आ गया हमारा reel star, YouTube star and Facebook star. किधर गए थे बाबू तुम? इधर आ जाओ, इधर आ जाओ. कहाँ गए थे?
खेल में.
खेल में?
खेलने को गए.
खेलने को गए थे. वो तो मुंह में क्या लगा है?
लाडू खा दिया.
लाडू खा दिया?
हाँ.
लाडू खाया क्या? लाडू खा दिया?
खा दिया.
खा दिया. किसका लाडू? कौन दिया था तेरे को? आ जा इधर.
का.
किसने दिया?
वरद का, अच्छा मम्मा का.
इधर से तू कैसे आई?
और मैं माग पे गई गई.
इधर से क्यों आई तू? इधर से ऐसा राउंड मार के?
नहीं, मैं मागता गिर गई था.
क्या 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 क्या?
मैं मार्क से गया था.
तू मार्क से गया था क्या?
हाँ.
और वो किधर से आया?
मार्क से आया.
मार्क से ही आया क्या?
हाँ.
अच्छा, लाडू किसने दिया था?
वरद का मम्मा का.
वरद की मम्मी ने दिया था.
आपको
हिंदी बोलना का तुम्ही?
मग काय बोलू?
तसलं ते मराठी बोला.
तू काय म्हणली मला? मेरे को हिंदी अब आ रही है पप्पा. ओय चिओ, ए चिओ.
ए चू.
चो.
चू.
ए चुड्या. तीन.
ऐ चिवड्या, काय झालं? अयो अयो, हा नीट उभं राहा, उभं राहा. ए हे. ओहो ओहो. हा. You, you. <laughs> कसं धरलंय बघा. चिव, चिवला टाकलंय. आता मम्मी स्वयंपाक करायली. पडलं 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 पडलं, टाकलं टाकलं. परे, काय करायली तू? हा, इकडे कुठं आलंय सांग.
मामाच्या गावाला.
तुझ्या मामाचं गाव आहे का ही? तुझा मामा पुण्याला राहतो ना?
नाही, इथं राहतो.
हम्म?
पुण्याच्या मामाला नाही म्हणलं.
हा, हे बंगला कोणाचा आहे बाळा?
आपण गाणं गेलं का त्या मामा त्या?
आपल्या गाण्यात बंगला आहे का ही?
हा.
हा.
मम्मी वरती टेरेसला गेलती आणि ती दुसरा.
इकडं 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 इकडं.
कुठलं?
कुठे गेलती मम्मी?
वरती टेरेसवर.
टेरेसवर गेलती होय?
हा.
आणि काय करत होती?
आणि गाणं म्हणायची.
<laughs> काय गाणं म्हणायची?
तुझ्यासाठी ते.
इकडे इकडे इकडे. कुठलं गाणं सांग, गाणं कुठलं सांग.
तुझ्यासाठी.
नीट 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 गाणं सांग. तुझ्यासाठी.
तुझ्यासाठी.
जीव झाला येडा पिसा.
हा.
ही गाणं आहे काय?
पप्पा.
हा.
याड लागलं ती गाणं घेता का?
गाणं घेऊ काय? तुला येतं गाणं? डोक्यात पडल ती.
नाही पडत.
हा.
नाही पडत.
कुठं चालली तू?
कुठं नाही. मारे पडत तुझे.
परे, काय कराय, काय प्लॅन आहे तुझा?
खेळायचं नाही.
बया, पाणी भरलं. ऐ शंभो.
सांडलंय पाणी, सांडायला लागलंय.
ए, लय सांडलं पाणी. हा बघ.
लय सांडलंय.
<laughs> यू. किती सांडलं बाय. तर ही तर सर्वांना माहिती आहे, आपलं ह्या बंगल्यावर एक सॉन्ग झालेलं आहे, तुझ्यासाठी जीव झाला येडा पिसा. कोणी बघितलं नसल, कोणी गाणं बघितलं नसल तर परी?
कुणी बघितलंय, लाईक केलंय पप्पा.
हम्म.
ह्या मामानी बघितलंय, पुण्याच्या मामा.
कोणी बघितलं नसल तर म्हणावा व्हिडिओच्या शेवटी शेवटी डाव्या उजव्या कोपऱ्यात गाणं दिसल म्हणावं, टच करून बघा. आहे का नाही? होय. आंब्याला तोर कसा आलाय? आंबे लागलेत आंबे.
पप्पा.
हा.
इकडे या की तुम्ही बघा की.
हो, कसले छोटे छोटे आंबे आहेत.
पप्पा, इकडे या की.
काय?
इकडे या की तुम्ही.
काय दाखवते?
इकडे बघा.
काय आहे?
इथं आंबे आहेत.
काय काय?
इथं बघा.
अयो, कसले आंबे थोय.
आणि ह्याच्यात काय असतं बघा.
कशात?
बघा.
हा.
मी फोडून
चोरती का?
नाही.
न का?
चढायचं नाही.
<laughs>
मोठं तरी उद्या.
आ?
मोठं तरी उद्या.
मोठं झालं, मोठं झालं चोरायचं का?
अगं नारळ, नारळ बघा, पाणी त्याच्यात असतंय.
होय.
पप्पा, आपल्या झाडाला एवढं मोठं मोठं आले तर.
तू अशी धावपळ करीत जाऊ नको. तुला मी हजार वेळेस सांगत असतो, धावपळ करत जाऊ नको. संध्याकाळी झोपायचं सुधारतं का तुला?
कळते.
आ?
कळते.
7 वाजता तर लगी वाय वाय घोळती, झोपीतच किती बी चावळती.
उय्या.
हा, ती लागल की पडल की डोक्यात.
नाही.
आ?
होय नाही.
मम्मीचं झालं का नाही?
नाही झालं.
नाही झालं?
बोलत बसली रोनवान, चहा पीत बसली.
कुठं बसली?
चहा पीत.
चहा पीत बसली काय?
चहा पीत.
तर आम्ही आलेलो आहे सिद्धू देशमुख इथं. आपलं गाण्याचं शूट झालं होतं, तुझ्यासाठी जीव झाला वेडा पिसा. तर कोणाला गाणं बघायचं असेल तर व्हिडिओच्या शेवटी एंडिंगला डाव्या किंवा उजव्या बाजूला एंड स्क्रीन येईल, म्हणजे तुम्हाला तो थंबनेलच दिसेल. तुझ्यासाठी जीव झाला, माझा फोटो वगैरे दिसेल. त्याच्यावर टच केलं तर तुम्हाला ते गाणं बघायला मिळतंय. आज आम्ही आलेलो आहे की यांनी एक ज्वेलरी घेतलेली आहे. आता ते काय म्हणतात, मॅट फिनिशिंगमध्येच असं काहीतरी घेतलंय. तर ते द्यायला आलो होतो. ऑर्डर केली होती 2-4 दिवस झालं. आज कुरिअरनं आलं, DDTC काय DTTC DC म्हणून. आणि आपण जे पाठवतो ते स्पीड पोस्टानं पाठवतो. तर मग ते द्यायला आलो होतो. ते आतमध्ये किती वेळ झाली बसली आहे आणि मी वाट बघत बसलो आहे. आणि सिद्धू भाऊ बी नाही तर आज बाजार आहेत, बाजार बहुतेक पगारी पिगारी करायच्या असतील बायकांच्या, त्या त्यांच्या बागामध्ये कामाला असतात ना, त्यांच्या पगारी करायच्या बहुतेक. आता चाललो आम्ही बी, त्यांची काय भेट होत नाही. आ?
मी ना तिकडून असा दरवाजा इकडे आहे.
हम्म? ए ए, इकडे तू इकडे आली का?